राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता मी बसलो इथे, या मोठा माळ आहे पा, हा माळ आहे पूर्ण मोठा माळ आहे पूर्ण आहे पा, इकून पूर्ण मोठा माळ आहे. इथं भुईमुग केला होता पा, खाली त्या भुईमुगाच्या पिंड्या काही खराब होईल दिसते ती आणि काही असा. आणि हे वरच्या साईडला इकडे बसलो ना मी आता मित्रांनो इथं, तर आज काम चालू आहे हुळगा काढायचं काम. हुळगा म्हणजे हुळावळा, आणि त्याला काही भागामध्ये ना मित्रांनो कुळीथ म्हणतात ते, आमच्या गावरान भागात हुळगाच म्हणतात ते. तर एकदम बारीक बारीक झाड आहेत मित्रांनो, आणि त्या काढायचं काम चालू आहे. रामदाची आई आहे, मी आहे, आणि त्या हुळगा काढायचं काम चालू आहे मित्रांनो. कारण आता काही ना काही काम आहे राहते ते, तो ह्याच टायमाला काढा येतोय. आणि एकदम त्याच्यावर झटका गेला मित्रांनो, काही शेंगा एकदम चिमटून गेल्या ती, काही बऱ्या ती. तर मी दाखवतो मित्रांनो आपल्याला पहा आता एकदम बारीक बारीक झाड आहे ती. तर चला आता हुळगा काढायला सुरुवात करतोय आपण मित्रांनो. तर मित्रांनो आता आहे ना करू हुळगा उपटायला सुरुवात. तर मी आपल्याला पूर्ण दाखवतो पहा, याच्यामधून हराळी ज्या माजले ही पहा, हे हराळीचं केवढलं ताण गेलं हे पहा, हे ताण हराळीचं. आणि हे पहा असा हा हुळगा आहे मित्रांनो, मी दाखवतो आपल्याला पहा हा हुळगा मित्रांनो. पहा एकदम अशी बारीक बारीक झाडं आहे पहा, एकदम किती बारीक बारीक झाडं आहे ते. आणि एक एक झाडाला पहा कधी कधी एक एक शेंग कायली आहेत, दोन दोन तीन तीन शेंगा आहे पहा मित्रांनो, बरी आहे ती. आणि कुळीदही म्हणतात मित्रांनो याला नाही का, पण आमच्या गावात भागात हुळगाच म्हणतात तसं मी बी दाखवतो आपल्याला पहा, असं राहतं ते कुळीथ. हे पहा एकदम असं हे कुळीथ वा. आणि आम्ही ह्या टायमाला म्हणजे काढणीला येतोय तो पोळीच्या टायमाला फिरतोय आपण, बाजूच्या टायमाला पहा. तर याचा उपयोग आहे ना मित्रांनो, बराचसा उपयोग होतो याचा. आता याचा उपयोग काय काय होतो ना मित्रांनो ते सविस्तर रामदाची आई आपल्याला सांगणारच आहे मित्रांनो. तर चला आता ती आहे ती मी हुळ हुळगा काढतोय हा. आणि हे पहा आता आता आहे ना मित्रांनो, ह्या असे ह्या उपटून आणि मग हे पहा ह्या असे उपटून इकडं, आणि मग त्याची आहे ना मित्रांनो इकडं असा जावळी लावून ठेवायची. हे पहा इथं असा एक जागी गंज लावून ठेवायचा मित्रांनो. हे पहा असा म्हणजे दाणं बिणं सांडतं नाही, आणि मग मोठामध्ये बांधायचा नाही यायचा, एकदम असा गंज लावून ठेवायचा लाईनवर मस्तपैकी, आणि मग मोठामध्ये बांधून आणि तो खळीवून यायचा मित्रांनो. हे पहा एकदम मस्त लावून ठेवायचा. तर मित्रांनो आता पोरं खेळतात इकडं, आणि आमचं चालाय हुळगा काढायचं काम म्हणजे कुळीत रामदाच्या इकडं. आणि मित्रांनो वातावरण पहा, कधी ढगाळ तर कधी एकदम स्वच्छ, बराच मोठा माळ आहे हा. आणि ह्या माळामध्ये हुळगा आहे. आता तो काढून घ्यावाच लागेल आपली, कारण त्याला काही एवढं खास शेंगा नाही, पण मग बी तरी फिटला पाहिजे.
तर मग आता उन्हात तानामध्येच काढायचं काम चालत आहे. ह्या पहा एकदम आखूड आखूड झाड आहेत, बारीक झाड आहेत मित्रांनो. आणि जर याचं चांगलं वेल गेलं ना, चांगला मोठा झाड होत आहे, मग शेंगा भरपूर लागत होती. हे पहा अशा शेंगा राहतात याला ना. आणि त्याच्यातलं मी दाणे काढून दाखवतो आपल्याला. हे पहा ह्या असं कुळीथ राहतं. हे पहा काही काही काळं राहतं ती आणि काही ह्या असं राहतं तांबडं. ते काळं थोडं हळं राहतं, ते निघून गेलं याच्या आधीच, आणि हा तांबडं आहे. तर चला मित्रांनो आता चला ह्या कुळीथ काढायचं काम.
नमस्कार भावा बहिणीनो, तर आमचा चाला आता हुळाहुळा काढायचा काम. ऊनही लय झाला आहे, पण मग आता उन्हातच काम करायला लागत आहे का नाही. सकाळची मग स्वयंपाक सगळाच राहत आहे मागं, पोरा स्वरा. मग रामदास दादा सकाळी जातं शेळ्यांक, मग मला काय सकाळची जमत नाही यायला. आता आलो आहे एवढ्यात, जेवणा बिवणा झाल्या ती. तर आता मग म्हणला घ्या हुळगा काढून, आता हुळाहुळा काढाय आलाय. पाण्या पावसानं काही याला एवढा मार दिला जरासं, त्याच्यामुळे शेंगाय नाही त्याला लई बारीक बारीकच आहे. मग ह्या हुळाहुळ्यापासून आहे ना कालवणाचा बराच आहे ते बनत आहे. बारीक बारीक झाडा ह्या शेंगाने त्या काही कुरमाटून गेल्या ती. त्याच्यापासून मटकी वन भिजून मटकी बनते, बेसन करीत्या, वडं पहिले लग्नाला वडं करायची या, आताही करतात आमच्या गावाकडं. डाळ लय भारी लागते. आता हे हुळावळा आम्ही विकत नाही घेती, कारण हुळावळं लय महाग आहे तसं घ्यायला गेलो. ऊन झाला या पोरांनी आणलाय वर, रामदास थोडा आजारी झाला आहे आणि आधी रड सुटलाय. उन्हात कायची पोरा दम काढीत ती, मग घ्यायला कोणी नाही त्यांनी, मग आणलाय वर इकडं. तर म्हणलं कोप करू उद्या का, आज पहिल्यांदा आलो आहे का नाही. आमचं असं शेतकऱ्यांचं काम राहत आहे, कधी उन्हात कधी पावसात. मग चालाय आता दोन तीन दिवस जाईलच हा हुळावळा काढाय आम्हाला. थोडा थोडा टाईमही भेटत नाही एवढा, बराच मोठा माळ आहे हा.
आणि दोस्तांनो आता तुरीची झाडं आहेत काही काही, म्हणजे तुरे पेरली होती आम्ही ह्या माळातच. या खालच्या साईडला भुईमुग होता, ही रिकामी जागा दिसते इकडं. आणि या वरच्या आर्यामध्ये हा हुळगे. आता तुरीला शेंगा आल्या, ती फुलं आल्यात मस्त. आणि याच्यामध्ये या माळात आहे ना काही झाडांची लागवड केलेली, करंज, आवळकंठी ह्या अशी झाडं आहे ती. ह्या पाय आवळकंठीची झाडं इकडं पुढे आहेत बरीच लांब असे रांगच्या रांगे झाडांची. त्या बांधाच्या कडाला तिकून आहेत त्या पा तिकून आहेत आवळकंठीची झाडं.
हे अजून बारीकलीच आहेत एकदम, आताची एक दीड वर्षाची झाल्या ती. आणि उन्हाची पाणी नाही राहत मित्रांनो, मग त्याच्यामुळं त्या पटकन वाढतीच नाही ती, फार सुकून जातात उन्हाळ्यात. पण मग पाणी पडलं का पुन्हा फुटत आहेत. पाणी सुविधा नाही ना वर एवढी, पाणी आम्हाला पियापुरता खाली येत आहे, पण मग उन्हाळ्याची पाणी कमी राहत आहे. आता पोरा आहे ती रामदाची आई बसले तिकडं. आता उद्या सावलीच करू आपण, म्हणजे पोरली बसाय होईल. आणि इकडंच खाली हा माथेवर उंच भाग असा टेकडीसारखा, आणि इकडं खाली आमची वस्ती आहे मित्रांनो, पहा इथून खाली दिसते. आणि आमच्या पूर्ण बरंच आमच्या लोकांच्या ज्या वस्ती आहेत ना इकडं समोर या पहा, अशा संपूर्ण आमच्या वस्त्या ती सात आठ दहा जापा आहे ती, म्हणजे वस्त्या. तर असं आहे वातावरण उन्हाळ्याचा, आता काय हिरवागार राहिला नाही. तर चला आता मित्रांनो आधी झोपलाय त्याला घेऊन जाऊ झापाक. तर दोस्तांनो आता आहे ना ह्या हुळगा काढायचं काम चालायचं, पण आहे ना आता मला सोडायच्या शेळ्या आणि मग रामदाच्या एकटीच राहील. मग आदित्य आणि त्याला मी घेऊन जातो जापाक, आता तो झोपल. मग मी जाणार आहे शेळ्यांका मित्रांनो. मग रामदाच्या एकटीच आता काढणार आहे मी, पुन्हा संध्याकाळी शेळ्या घेऊन आलो का मग पुन्हा काढेल, किंवा सकाळची थोडा थोडा काढायला लागतात, सकाळची शेळ्या सोडायला लागतात. तर असं दोन तीन दिवस आपले लागणार आहेत मित्रांनो हा हुळगा काढायला. तर आपल्याला उपयोग सांगितलं हुळग्याचं, डाळ मटकी उसळमध्ये होते, पिठला होत आहे, ते वडं बिडं घालतात, ते दोन तीन कालवणाचा प्रकार होतात मित्रांनो. हा कालवणाचा धान्य. तर चला आता आपण आहे ना ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहेत. मला जायचे शेळ्यांक आणि भेटू उद्या सकाळी सात वाजून सात मिनिटांना एका नवीन व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो आता सात वाजून सात मिनिटांनी आता आपण व्हिडिओ टाकतो साडेसातला, सात वाजून सात मिनिटाच्या पुढं, कारण काय मित्र तोपर्यंत उठत नाही, थंडीचे दिवस येते, मग त्याच्यामुळं आपण व्हिडिओ थोडा उशिराच टाकतो आता मित्रांनो. तर चला आता या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहेत आपण. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो दोस्तांनो.